बघू शकता पापलेट किती मोठ्या प्रमाणात आहेत. हा आणखी पापलेट हान आणू का भाजीला कोणला निलो निवासी करा. आम्ही भाजीला मावर घ्यायला नाही, चिकन खाऊन कंटाळा आलाय वरती झालं तर बागडं घेतो आता बरं. काय मुकेश कंटाळा आला ना चिकन खाऊन? पहिल्या बागडं घेऊ आहे.
पंचवीस पंचवीस. स्वयंपाक करतो डाल न भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाल न भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाटा.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे आपलं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा आपला दुसरा दिवस आहे गोव्यातील. तर संकेत भाई, आज काय प्लॅन आहे आपला?
तर आता आम्ही चाललेलो आहोत स्कुबा डायव्हिंग करण्यासाठी. बनाना राईड स्कुबा डायव्हिंग करणार आहोत आम्ही आज पूर्ण दिवस.
हा, सर्व आज पाण्यातल्या ऍक्टिव्हिटी आहेत आपल्या.
संपूर्ण दिवस आम्ही आज पाण्यामध्ये असणार आहोत.
हा,
तर आजची ही सुंदर सकाळ.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आता आपल्याला बस येणार आहे नेण्यासाठी, तर बघूया कधी येते. तर तुमची पोरा तयार उसान जायसाठी काय रे, जायचा जायचा नाही? अरे काय बोलायचा काय तन्मय भाई, जायचा ना?
हाँ, फुल एंजॉय करेंगे.
काय संगीत भाई, मजा येईल ना?
चला या या या, आज खूप मजा येणार आहे.
मजा येईल ना आज?
मागे पण बघू शकता, पुढे पण बघू शकता.
राहुल भाई, तुम्हाला काय वाटते आज आजचा एक्सपिरियन्स कसा येईल?
आज खूप मजा येणार आहे.
हा, तर आता मी बसची वाट बघतो, बघूया चला आता बस कधी येते. तर फायनली आपली बस आलेली आहे. तर आता पटापट आपण जाऊन बसूया आणि मग डायरेक्ट आपण जाऊया खतरनाक पैकी. चला तर काय आता आम्ही बसून घेतो, मग आता आपण जाऊया आता.
हॅलो.
हा, बसमध्ये तर खूप पब्लिक आहे, चला दाखवतो तुम्हाला. हा, तर गाईज आता आम्ही आलेले आहे तिकडे, म्हणजे बसमधून उतरले. आम्ही सांगित भाई कुठली एरिया आहे? हा,
आम्ही आलोय गोव्याला बोटिंग करायला.
हे बघा आपल्या बस वगैरे सर्व आहेत आणि सर्व पब्लिक पण थांबलेली आहे इकडे. बघू शकता किती पब्लिक थांबलेली आहे.
हा, ही आणि आमची खट आमची ही नाही बस मिळत, पण ही आपली बस आहे नवीन वाल्या.
तर आता आम्ही या ठिकाणी कोको बीचच्या जवळ आलेलो आहोत.
हे बघा बस, सर्वजण थांबल्यात, सगळ्यांना जायचं आहे ऍक्टिव्हिटी करायला. तर आता कुठे काय जायचं आम्हाला माहित नाही, नुसतं आम्ही चालतो इकडे.
आता आम्ही आता कोको बीचवर आलेलो आहोत.
कोको हे बघा आपल्या दुकानात भेटतंय ना, झाडाला बसतं बियर.
बिअर येतात.
God. Wow.
या बघा कवऱ्या,
हे ते सांगते माणसात जाते पाहिजे नाही हम जाम आपले
भूक लागले रे पोराला, नाश्ता ना नाश्ता. आपण आलेले आहे तिकडे, तर आपल्याला त्या साईडला जायचं आहे. हे बघा, हे नारळ दिसतात ना त्या साईडला, बघू शकता कवरी नोखा आल्या. हे बघा अख्खा तरी सीन आहे,
गोवाच्या किनाऱ्यावर हे मावरे दाखव ना, बोय मावरे ते बघ.
बघू शकता. कुठं आहे बोय मावरा?
ते काय हे प्रज्योत मावरे बघ, बोय गहाण आले ते पण ना गौरा पागेर फाटून निघेल पण कालवण तसं.
हा हे बघा, हे बघ बघा बोय आले. बघू शकता शंकराची पिंड.
पडील तट
निशाणीचं चालू आहे,
हाँ,
सॉस
काहीतरी निशाणी नाल नाही लिहान.
बाद में कॉल करो लड़की को.
कॉस लिखा, cos theta tan theta.
Cos sine theta हे बघा काय लिहिलंय,
दस आदमी हो गया क्या?
काय नाही लिहिले काय समज नाही. तर मी काय नाही काय समजते का?
ते चला कॉस साइन थिटा.
हे लिखा है कॉस थीटा
हा म्हणजे आता आपण एवढी शाळा शिकलो ते कामाली काय साइन थिटा कॉस थिटा.
Theta नंतर देणार आहे
हा चला मग आता जाऊन बघू काही समस्या आहे ती.
आता दोन पाय वर का बाकी आहे.
साइन केल्यावर.
चालेल चला. या आपले असं आहे आपला. अरे जखले दिखते ना बस पोश्या.
चलो तो let's go.
चला आता आपली बोट बघू आपण. या आपली बोट आहे ही, नोकोची बोट आहे, ही आपली बोट आहे. राहुल आपली बोट ही ना.
हो
तो गाइस चलो देखते हैं अपना बोट कैसा है. हाँ ये आपली बोट आहे. Let's go.
Omi Omi आपण हँडल पकडायला जा.
अभी हमें under the water.
Under the water आणि वॉटर खालसे, अंडर खालसे पाणी.
आंगरी घाला ना विल्यान काही रान आंगरी बारी घाल मुकेश घाल का आंगरा. चला आता आम्ही आंगरी घालून घेतो. हे माझ्या आंगरा आहे. राहुल भाई तू नाही घातलं,
मागे गेलं तुम्ही अडिया.
घे ना भाई दुसऱ्या. तर चला सर्वांनी आंगडी घालून घ्या. भाई आंगडं घेतलं का? आंगडं नाही घातलं तुम्ही. लाईव्ह जॅकेट
काय तो घे तो ड्रायव्हर आपला.
ये आमचा ड्रायव्हर.
तो आइए आपका
ड्राइवर ये कितना वक्त लगेगा जाने को?
अभी दस मिनट में हम निकल जाएंगे.
पोहोचेंगे ना? ओके. तर चला आता मी वांगर घालून घेते माझ्या.
करा
नाव पट्टा हा ते नाव बस.
हो का ना सर?
हा नाव बस.
ये गहू काढली नाही का नाही आंगरी? ओके ना, काय बांधायचं का?
काय नाही झालं हे ते का रे ये बाई ये ये.
ओके. हम्म चलो हॉटेल रे ही आमची वाहन हॉटेल लांब बनेल जरा. हा निलेश भाई, वायला काढले का तुम्हाला?
वायला काढलाय, वायला काढलाय.
सांगाय गेला का भांडा येतात काय? आम्ही हे बोटीन होतो पण आम्हाला तटिंग नट्टा आणला चला तर आमचं वजन जाम आहे ना, सांगते तुम्ही ये बोटिंग आहे सांगते चालेल बरं.
वजन जास्त झालं.
हे बघा आपली बोट अख्खी बर्डे. चला आता बघू कवा उठते त्या.
दिशाने दिशाने
गाईस तर यांची बोट सुटलेली आहे, आता आमची कधी सुटते काय माहित. फसवील वाटतं आपल्याला. त्याला समोसा दिल्यान काय रे, भेटला का सबनला? भेटला ना? तर काश्मीरी समोसा मिल चुका है हमें.
बर्फ डाल के दिया है,
खाऊन घ्या रे पोरंद,
बर्फ डाल के.
खाऊन घ्या खाऊन घ्या.
खारी हलका काहीतरी हाय.
आणि मांजरी बघते ती.
चला तर आता आम्ही खातो. राहुल भाई खाऊन घ्या.
कालतान घालतो मजा नाही
नाही देऊन वरलं सापाट वरलं.
म्हणजे पचट लागते पचट.
कालतं.
काय रे का लागते? बरोबर आहे का?
मस्त लागते, मस्त लागते. तुम्ही पण खा.
तुला मस्त लागते रे काय दिलं तरी. काय आता आपली फायनली बोट सुटलेली आहे, तर बघूया आपल्याला कुठे नेतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकवीरा माते की.
मोरया मोरया.
फोन फोन मध्ये वा फोन मध्ये बरं त्यांना स्कूल एकदम अख्खं बघणार असतील ना. नुसता दर्या फिरवायला नाही तो
माहित काय करतो तर.
आम्हाला नुसता दर्या फिरवी त्यांना काय नाही चाललं.
हा ते डॉल्फिन दिखतील, मांदेलो नाही दिखले काय.
ते काय नाही डॉल्फिनचे म्हणून आम्हाला मांदिली नाही दिसली. बघू आता काय होते पुरा. कोणती राईड आहे आम्हाला नाही माहिती, पण काय राऊंड नाही फिरवीत, बाहेर का राऊंड घेत बस आहे. तर आता आमची पाली आहे राईडची. तर संदीप भाऊ काय
आता आम्ही बंपर राईड करायला चाललेलो आहोत.
काय एक्सपिरियन्स असेल आपला, आता आपण बघूया काय एक्सपिरियन्स येतो आपल्याला.
टोटली चीटिंग आहे, टोटली चीटिंग.
काय फिरवत नाही जरासे नेतात बस. हे बघा थोडंच फिरवतात फक्त, काय कंजूसगिरी आहे. चला आता आम्ही जातो, आता आमची पाली आहे.
हा त्याचा व्हिडिओ कर. हा.
तर आता ह्यांची पाली आहे, बघूया ह्यांना किती मजा येते ते.
ते उरफंड ते उरफंड
ए उरफंड्या सरळ रे.
जावा दूर बी तुटू.
<laughs> नीलू उठायला पाहिजे. आता ह्याची राईड करायची आहे आपल्याला, बघूया ह्याच्यावर कसं वाटतं ते आपल्याला. तर सगळे तयारच आहेत राईडसाठी. काय साहिल तयार आहेत का?
हो तयार आहे, मी तर तयार आहे.
सगळे टपून बसले आहेत राईडसाठी.
Full enjoy.
बघूया कसे मजा येते ह्याच्यात ती. आता आमची दुसरी राईडची पाली आहे. तन्मय तुझी गेली का? झाली तुमची? कसं वाटलं तुम्हाला?
भारी.
आता मी जातो थोड्या वेळात. आता तुमची झाली का रे निलेश भाऊ?
नाही आता मी जातो.
तुमची झाली का? मुकेश? चला आता पटापट सर्वांची होऊ द्या नंबर.
पहिला माई बघते मी. उमी घाबरलाय, उमी घाबरलाय.
गाईज मी तर जाऊन आलो, माझी झाली आहे पाली. आता बघू आपल्या थोड्या मुलांची बाकी आहे, त्यांची पण होऊ द्या लवकरात लवकर. चलो let's go guys. पहिले बोलते नाही ते.
मेरा यसू यसू मेरा यसू यसू.
हाँ हाँ बेटे, अभी क्या हुआ, अभी क्या हुआ?
मेरा यसू यसू.
चलो गाइस जल्दी जल्दी निकलो. चलो.
वाडा जयकुमार.
चला काय, तर आता आमची पाली आहे, आता आम्ही जातो राईड वर. हा. तर आता आमची बनाना राईड पण झालेली आहे. आता काय बाकी आहे रे? पॅराशूट बाकी आहे. तर आता भूक पण लागली आहे, कधी जेवण देतील काय माहित नाही. हा, तर पॅराशूट झाल्यानंतर जेवण वगैरे मिळेल आपल्याला. तर आता थोड्या वेट करूया आपण. हा, तुम्हाला सर्व बघायला मिळेलच. हे बघा उलट्या करणारी माणसं. संकेत भाऊ काय बोलू शकता का आपले?
नाही, काय बोलायची इच्छाच नाही मला, जाम भूक लागली आता.
हा का राहुल भाई?
मोबाईल मॅन.
ए
भेंडा
अंडा मागलाय.
तिखट भेंडा.
तर आमचे पोरं थकले ना शाप. काय रे थकले तुम्ही? लाज झाली रे तुमची.
जाम जीवाला कंटाळा वाटतो.
<laughs> काय तन्मय भाई काय झालं?
एक ड्राईव्ह पाहिजे.
हा, देत नाही काय? हम्म. काकाला व्याप झालाय का नसं तर <laughs> या पाटलाय निसता. हे बघा आपली गँग एवढी आहे. जेवाशी वाट बघतो ना सब्बान. हे बघ जेवण रेडी आहे पण आम्हाला दिलं नाही अजून. तर गाईज आता पॅराशूट राईड आलेली आहे आपली. तर आता पटापट आपण पॅराशूट मध्ये पण घेऊया कसं वाटते ते पॅराशूट मध्ये. फर्स्ट टाइम आहे आपलं पॅराशूट. तर आपली गँग पण रेडी आहे जाण्यासाठी. हे रेडी आहेत ना संकेत भाऊ? काय रे रेडी का जायला? पॅराशूट मध्ये जायला रेडी का? नाही रेडी नाही मिळत. चला चला आता आपली पॅराशूट राईड आहे. फायनली आम्ही आता पॅराशूटच्या बोटीमध्ये बसले आहेत. तर आता लवकरच आमचा नंबर येईल. काय रे कसं वाटतं तुम्हाला जाण्यासाठी? मस्त वाटेल ना? भाई दिसतील, तुम्ही घाबरू नका, हे वाईड अँगल आहे, सगळं दिसेल. तर बघू शकता आम्ही समुद्राच्या मध्ये हाव. या समुद्राच्या लाटा काय रे,
ओंडे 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 पाणी
खवल्ले आहेत.
हे आमचे मित्र कुठचे रे भाऊ लोक तुम्ही? ठाण्याचे मित्र आमचे, लगेच मित्र पण झाले.
आणि तो सोसाट्याच्या वारा आणि समुद्राच्या लाटा.
तर आता पॅराशूट जाईल आपला. काय बघू शकता काय समुद्र आहे तो, एक नंबर. हे बघा सगळीकडे बोटीच बोटी आहेत. डॉल्फिन पण होता पण तो शूटिंग मध्ये दिसत नाही.
तर गाईज माझी पण राईड झालेली आहे. तर आता जेवायचा टाइम आहे आपलं. बघू आता आपली बोट पण समुद्राच्या खोल आतमध्ये आहे. तर बघू कधी जेवायला जाते. काय राहुल भाई, भूक लागली का तुम्हाला? लागले ना? साहिल, तुम्हाला भूक लागले का?
हा, लागले लागले. पण आम्हाला
संकेत भाऊ, कसं वाटली राईड?
अरे एकदम फर्स्ट क्लास खाऱ्या पाण्याची राईड होती, पण गॉगल माझा पडला होता, मग परत तो अडकून राहिला.
फर्स्ट क्लास ना? हा हा पडला, बघितला तुमचा गॉगल पडला, त्यामुळे आम्ही नेला नाही. तर एवढी त्या सर्वांचं झालं वाटतं.
साजने माझ्या बाया भुकल्यान गो, साजने माझ्या बाया भुकल्यान
वा बोल होऊ जाऊ द्या एक गाणं.
प्लेट घेऊन जाऊ, प्लेट घेऊन जाऊ.
गो. अरे स्वयंपाक करतो डाल न भात, जिरा मिराची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाल न भात, जिरा मिराची चटणी वाटार. जेवाला बघतन वाट, जेवाला बघतन वाट गो. अग साजने माझ्या बाया भुकल्यान गो, साजने माझ्या बाया भुकल्यान गो.
आता जेवणाची सोय चालू झालेली आहे. चला आपण पटापट जेवण घेऊया. हे आपल्या मित्रांनी घेतलेलं आहे. काय रे, झालं का? चालू आहे ना? चालू ठेवा. चला हे आपल्याला बघ लवकर.
ने हँडल तो गेर
हे हँडल मला का घर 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 घर.
टांग कसं फर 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 फर.
अर्धी बोट आपली गेली पॅराशूट मध्ये. काय तन्मय भाऊ, तुम्ही नाराज जसे दिसतात ते. हा गार आमची पण नाही गेली. महा बेकार पोर आहे ते. हे ना कवर खरं तिथे एक खरा तिथे.
एक का दोन ना
अरे और पैसे दिले ना एक,
तीन हजार दिले ना मी, का थोडी माहिती आहे का दिले
मग तीन हजार दिले ना तरी एक खरा तिथे ते ना.
डिंबा डिंबा डिंबा
तीन हजार
ब्रो घेतलं का?
घेतलं घेतलं.
खा ना खा ना,
जबा
दोन्ही थोडं थोडं.
जब जाम कम दे रहा है,
अंडा भेटेल का? अंडा अंडा नाही आहे.
कोंबडी है.
इतना ही दिया है, थोड़ा ज्यादा मांगता है.
चलो हा आम्हाला दे. मुकेश भाऊ काय दिलं का नाही तुम्हाला? एवढंच घेतलं का?
काय रे सर
फसवतात काय बाई? डाल भात आहे ना, चिकनची भाजी आहे ना, सपात्या आहे. यो काका सपात्या देते नाटी का नाही देते बस.
नाटिले बस.
जाम कम देत. आता जेवण घेतात ते आपले ओमी.
बघूया माना कवर चिकन देते त्या.
याच्या नशिबात किती खडे आहेत ते बघायला लागतील.
कवर देते काय माहिती.
हा एकच दिला मला वाटते. नशीब फुटकं निघालं याचं.
ए एक दिला यांनी दिला वाटतं.
हा दिला दिला डायरेक्ट. हा नशीब चांगला आहे याचा.
हा दोन बारीक बारीक दिले ना तर.
नसीब अच्छा है इसका, इसको बहुत पीस मिला है.
बस बस भाई, आंबट नको देऊ. तर चला आता आम्ही जेविताव, तुम्ही या बाई. तुम्ही काय जेवी कलर आहे राहुल भाई, मजेत का जेवण? मुकेश, निलेश भाऊ, झालं का तुमचं?
एक नंबर, पण जेवणमध्ये फसवी.
काय बरोबर नाही का? संकेत भाऊ, कसं लागते? काही थोडं टेस्ट आहे का? बरं आहे ना तर? हा सालवणी. प्रज्योत भाऊ, तुमचं काय?
हाय मस्त, पण दोनच खडे.
दोन दिले काय? पण मानव दोन दिले, पण काय करेल, भूखला कोंडा का काय सांगते ते.
कोंडा इस कोंडा.
अरे पर्वत आहे या आमचे शेठ. शेठ काय भेटला का तुम्हाला चांगलं?
शेट कसं नशीब आहे मला चांगलं, तीन खडे भेटलेले आहेत मला.
आता ही सबन मंडळी आमची आता ओळख झाले सगळे हे. तर चला आता आम्ही जेवित आहो, तुम्ही जेवून घ्या आणि ते जेवायला या. काय सांगितलं बाय?
हा मिलते हैं ब्रेक के बाद.
हा चलो.
दोन रोटी तीन खडा.
हा मी जेविते आता, म्हणजे भूक नाही लागली पण जेविते. चला, बघू शकता पापलेट किती मोठ्या प्रमाणात आहेत. हार की पापलेट हान आणू का भाजीला कोणला निलो निवासी करा. हार की हान पापलेट. तर काहीच माझं जेवण झाले, पण संकेत भाई काय अजून जेवत नाही. काय तुम्ही एवढे चौकात जेवता?
आणि माझे मस्त.
असा तुम्ही जेवले का रे? त्यांचं जेवण निसरलं पण. तन्मय भाऊ जेवले का तुम्ही पोट भरून? हे बघा आमची मंडळी झोपलेली आहे थोडी. निलेश भाऊ झालं का जेवण? झालं ना? ओके मध्ये मजा नाही ना? आणि आमचे रामजी भाऊ आलेले आहेत पुन्हा एकदा जेवण घेऊन. अरे काय रे, किती जेवतात?
डबल डबल भूक लागले.
जाम फार फार भूक लागेल.
राईड किती केलंय? जाम लागेल.
आले तर आता स्कुबा डायव्हिंग करायला तर निशाणी देत आहेत आम्हाला कशाची तरी. राहुल कशाची रे निशाणी?
नाही, हा नंबर दिला आता याच्यावरून आपल्याला.
किती नंबर दिलाय तुला? किती नंबर किती नंबर दिलाय?
हा हा एकतीस नंबर आहे.
एक एकतीस. मला पंचवीस.
मान आहे सत्तावीस.
निलेश भाई सव्वीस आणि तुम्हाला चोवीस.
जातो पाण्यात.
आता स्टेप बाय स्टेप सर्वांना पाण्यात
आता बघूया. हे बघ, हे बघ का करतात. हा, आम्हाला करायचं आहे. हे बघा the under the water. तर गँग आहे आपली. हे बघा
इसलिए बोल रहे हैं स्विमिंग मत करो, स्विमिंग एक्टिविटी नहीं है. हाँ, स्विमिंग एक्टिविटी आपको हाथ से एक्शन करेगा, ऐसे ऐसे एक्शन करेगा, लेकिन स्विमिंग करेगा तो हमको मुश्किल है नीचे जाने के टाइम में. आपको पैर पैर आराम से रखो. आप बोल रहे हैं ओके क्लियर. हाँ भैया, if you have any medical issue, कितने लोगों को मेडिकल इशू है अन्ना? मेडिकल इशू का?
काहीच तर स्कुबा डायव्हिंग चालू आहे इकडे. आपला नंबर आहे कधी बघूया आपण आता. इथे पण चालू आहे, इथे पण चालू आहे, बघू शकता.
एक साइडला की
बोट बघा कशी हालते. इकडे पूर्ण जंगल आहे. मुकेश, कौन सा जंगल है ये?
ये तो मालूम नहीं अपने को.
मालूम नहीं. तर गाईस, पुन्हा मी आलेले आहेत आमच्या लोकेशनला, म्हणजे जिथून चालू केलं होतं तिथून. तर आजचा प्रवास एवढाच आमचा. काय मजा आली ना?
हो, खूप खूप मजा आली.
हा, तर आजचा प्रवास आपला एवढाच होतो.
नाही, इधर रुकता है.
तर आमचे व्हिडिओ वगैरे बाकी आहेत पाण्यातल्या, घ्यायच्या घ्यायच्या ना व्हिडिओ?
हा.
हो, मग घ्यायचं ना, खूप मजा आली.
तर चला, आपण तिकडे जाऊन थांबूया थोडा वेळ.
अरे चपला टाकी.
मला किडा नाही त्याला.
तर आता आम्ही आलोय मका खावायला. मका खातो का ना पलतो का राहत काय रे?
हाँ हाँ
कुणाला खायचा नाही मका?
हाँ दी देना.
दोन्ही देणे.
दो दो देना है सर, चार दिया है मेरा भाई, चार दिया है.
ले लिया, ले लिया.
संगीत भाई, मका खाणार का?
कायम गरम गरम मस्त.
निलेश भाई, मका खायचा? मका खायचा ना?
मागीर वर दादा, तूच वर मागीर वर.
चालेल. तर आता आम्ही मका ठेविले नाही सूर्याला नव्हते.
मारो दिशे गाडी फोन. एक में नींबू नहीं लगाओ, एक में नींबू मत लगाओ.
अरे लिंबू खाणे क्या लंबू भाई?
उतरे के शेतात थोडी नहीं बोलू.
काकू माना द्या नवकर, भूक लागले.
उद्या शेतात सब मग
हा भाई, सुरुवात सुरुवात करा.
हे केला नाही.
केला नाही मुकेश भाई, मला ते ह्या ते दांडावाला मला.
लिंबू नका लावू, फक्त अर्ध्याला लावा.
या तुम्ही खावाला, आम्ही खातो आता.
ये चार है,
हा.
बुट्टा बुट्टा ये पांच आ गए.
काय रे बुट्टा?
ये बुट्टा बुट्टा.
आम्ही बाजीला मावर घ्यायला नाही, चिकन खाऊन कंटाळा आलाय वरती झालं तर बागडं घेतो आता बरं.
तीस दे आपले भाई.
काय मुकेश, कंटाळा आला ना चिकन खाऊन?
भगवान.
बैल्या बागडं घेऊ आहे.
पंचवीस पंचवीस.
बा टाक ना.
नहीं, बाहर का नहीं, बाहर का नहीं लो.
तुम्ही जवळच घेतो आम्ही दर्शप.
काय
भाई, झालो ना थोडा.
बड़ी चलना नहीं.
दोन टाक दादा, दोन टाक.
दोन टाका तो मैं दोन टाक जाएगा, पकड़. हाँ, डाल दिया तो एक दो डाला ना.
अद्याप दोन टाक. बस का बा?
और चाहिए?
एक के वर्गे ना पू.
इतना लोग है, इतना पहुंचेगा? मेरे को पहुंचता नहीं, इसके लिए ऐसा बॉडी.
गोवा में आके इधर बाहर निकल रहा है थोड़ा.
बा इथून का बरं बागडं आणले बघा.
एक पीस घे.
हम्म हम्म डबल पीस दे.
एक पिशवी घे.
तर आम्ही बागर गेला भाजीला.
और दो सौ का ले लो, अच्छे से खा- खाने का है तो आधा आधा नहीं खाने का.
नहीं, आधा चिकन लाने का है.
हाँ.
पीस नहीं देते.
आले आहेत आमच्या बस स्टॉपवर. तर बघा, सर्वांच्या बस लागलेल्या आहेत. आता आपल्याला जायचं आपल्या रूमवर. चला मग आजच्या और आता आम्ही भेटतो बी ए व्लॉगमध्ये आहे.
कपलाजी.
तर तुम्हाला का वाटला ते सांगा. आता तुम्ही काय सांगू शकता पर्यंत? काही नाही का थकले का?
स्पेशल बागडा फ्राय, बागडा.
नाही, आज खूप एन्जॉय केला, आज खूप एन्जॉय केला.
तर आम्ही बागर बिगर गेले भाजीला, तुम्ही तर बघितलं वा. चला मग आता भेट हो पुढच्या व्लॉगमध्ये. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, ठोकून टाका. चलो, बाय बाय, गुड नाईट.